नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या एका घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली होती? भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या एका घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे, 42वी घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, फोर्थ इस्टेट ही संज्ञा खालीलपैकी कशाशी निगडित आहे? फोर्थ इस्टेट ही एक संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीची संज्ञा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे, राष्ट्रीय वर्तमानपत्रे यांच्या संबंधीची फोर्थ इस्टेट ही संज्ञा संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद स्थायी समितीचा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद यांच्या स्थायी समितीचा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे, जिल्हा परिषद यांचा अध्यक्ष हा स्थायी समितीचा अध्यक्ष असतो. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतामध्ये खालीलपैकी कोणती राजकीय पक्ष पद्धती आहे? भारतामध्ये खालीलपैकी कोणती राजकीय पक्ष पद्धती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे, भारतामध्ये अनेक पक्ष पद्धती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, खेडेगावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं कार्य खालीलपैकी कोण करतो? खेडेगावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं कार्य खालीलपैकी कोण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे, पोलीस पाटील या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, पंचशील करार भारताने चीन या देशासोबत कोणत्या वर्षी केला होता? पंचशील करार भारताने चीन या देशासोबत कोणत्या वर्षी केलेला करार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पंचशील करार हा सन 1954 या वर्षी केलेला तो करार आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये लोकशाही विकेंद्रीकरण यांची शिफारस कोणत्या एका समितीने केली होती? महाराष्ट्र राज्यामध्ये लोकशाही विकेंद्रीकरण यांची शिफारस कोणत्या समितीने केली होती?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे वसंतराव नाईक या समितीने महाराष्ट्र राज्यामध्ये लोकशाही विकेंद्रीकरण यांची शिफारसी केली होती. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. 73वी घटनादुरुस्ती ही पंचायत राज यांच्या संबंधीची घटनादुरुस्ती आहे, कोणत्या वर्षी करण्यात आली होती? 73वी घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी झालेली घटनादुरुस्ती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे सन 1992 या वर्षी 73वी घटना दुरुस्ती ही झाली होती. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. नारकोडम हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? नारकोडम हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे अंदमान व निकोबार या ठिकाणी नारकोडम हे अभयारण्य स्थित आहे. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात पश्चिमेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात पश्चिमेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पालघर हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात पश्चिमेकडचा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 11 पाहूयात. खालीलपैकी कोणता एक पर्वत आहे जो पर्वत ईशान्येकडून नैऋत्येकडे पसरलेला पर्वत आहे? खालीलपैकी कोणता एक पर्वत आहे जो पर्वत ईशान्येकडून नैऋत्येकडे पसरलेला पर्वत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 अरवली पर्वत या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12 पर दोडाबेट्टा हे निलगिरी पर्वतामधलं सर्वोच्च शिखर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? दोडाबेट्टा हे शिखर निलगिरी या पर्वतरांगेमधलं सर्वात उंच शिखर आहे, तर ते कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दोडाबेट्टा हे शिखर ऑप्शन क्रमांक 3 तामिळनाडू राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13 पाहूयात. पोंभुर्ले रत्नागिरी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? पोंभुर्ले रत्नागिरी कोणत्या एका समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे पोंभुर्ले रत्नागिरी हे बाळशास्त्री जांभेकर यांचं ते जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक 14 पाहूयात. विद्यार्थी हे मासिक, उपासना हे साप्ताहिक खालीलपैकी कोणाचं आहे? विद्यार्थी हे मासिक आणि उपासना हे साप्ताहिक खालीलपैकी कोणाचं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे साने गुरुजी यांचं आहे. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. वाघांचं राज्य असे खालीलपैकी कोणत्या राज्याला म्हणतात? वाघांचं राज्य असे खालीलपैकी कोणत्या एका राज्याला म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, वाघांचं राज्य म्हणजेच मध्य प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16, जागतिक लोकसंख्या दिन कोणत्या दिवशी असतो? जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे 11 जुलै या दिवशी जागतिक लोकसंख्या दिवस असतो. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात, भारतामध्ये रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना कपूरथळा कोणत्या एका राज्यामध्ये? भारतामध्ये रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना कपूरथळा कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कपूरथळा हे ठिकाण पंजाब या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात, नारायण गुरु यांनी कोणत्या एका राज्यामध्ये अस्पृश्यता, जातीभेद, बालविवाह यांना प्रखर विरोध केला होता? नारायण गुरु यांनी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये अस्पृश्यता, जातीभेद, बालविवाह यांना विरोध केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी केरळ या राज्यामध्ये त्यांनी हे सर्व त्यांनी विरोध केला होता. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात, गडचिरोली हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? गडचिरोली हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गडचिरोली हा जिल्हा नागपूर प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? पुणे या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात, गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली लांबी 668 किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22 बघा, भिवपुरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका राज्या कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भिवपुरी हा रायगड जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात, महाराष्ट्र राज्यामधला अति उत्तरेकडचा जिल्हा कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामधला अति उत्तरेकडचा जिल्हा कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये अति उत्तरेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात, मानवी रक्तगटाचे वेगवेगळे रक्तगट कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढले होते? मानवी रक्तगटाचे वेगवेगळे गट कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढले आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 कार्ल लँडस्टीनर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात, राष्ट्रपती पदाची निवड करण्याच्या प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणाचा सहभाग नसतो? राष्ट्रपती पदाची निवड करण्याच्या प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणाचा सहभाग नसतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 विधान परिषद सदस्य यांचा समावेश नसतो. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात, ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी किती सदस्य असतात? ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी किती सदस्य असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी 7 सदस्य असतात. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात, बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या एका बोलीभाषेमध्ये आपल्या काव्यरचना केल्या होत्या? बहिणाबाई चौधरी यांनी खालीलपैकी कोणत्या बोलीभाषेमध्ये त्यांनी आपल्या काव्यरचना केलेल्या आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 अहिराणी बोलीभाषा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 28 व अस्पृश्यांची कैफियत या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केलं? अस्पृश्यांची कैफियत या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक महात्मा ज्योतिबा फुले यांनी अस्पृश्यांची कैफियत या ग्रंथाचं लेखन हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. धर्मशाळा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? धर्मशाळा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे धर्मशाळा हा जिल्हा हिमाचल प्रदेश या राज्यामधला तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही? भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे भारत हे साम्राज्यवादी या प्रकारचं राज्य नाही. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. एंडोसल्फन हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? एंडोसल्फन हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, एंडोसल्फन हे कीटकनाशक या प्रकारचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधून किती जिल्ह्यामधून वाहते? गोदावरी ही नदी महाराष्ट्रामधून खालीलपैकी किती जिल्ह्यामधून वाहणारी ती नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी ही नदी महाराष्ट्राच्या 8 जिल्ह्यामधून वाहणारी ती एक प्रमुख नदी आहे. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. बॉम्ब शोधक पथकामध्ये कोणत्या जातीचे श्वान उपयुक्त असतात? बॉम्ब शोधक पथकामध्ये कोणत्या जातीचे श्वान उपयुक्त ठरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे लॅब्राडोर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. अरकू घाटी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? अरकू घाटी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे अरकू घाटी हे थंड हवेचं ठिकाण आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 35 कान्हेरी लेणी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? कान्हेरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 मुंबई या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. पुढचा प्रश्न, वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणत्या भाषेमध्ये लिहिण्यात आलेलं आहे? वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रीय गीत कोणत्या भाषेमध्ये लिहिण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 ते बंगाली या भाषेमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. मलेरिया रोगामध्ये शरीरामधील कोणत्या घटकाचा नाश करतात? मलेरिया रोगामध्ये शरीरामधील खालीलपैकी कोणत्या घटकाचा नाश होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे मलेरिया या रोगामध्ये WBCचा सर्वात जास्त नाश होतो.
पुढचा प्रश्न पाहूयात. हृदयरोगासाठी उपयुक्त असलेले सफोला हे खाद्यतेल कोणत्या एका पिकापासून तयार करतात? हृदयरोगासाठी उपयुक्त असलेले सफोला हे खाद्यतेल कोणत्या एका पिकापासून तयार करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, सफोला हे सूर्यफूल या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 39 पाहूयात. संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र भद्रावती खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र भद्रावती कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भद्रावती हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त दगडी कोळसा क्षेत्र कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? सर्वात जास्त दगडी कोळसा खाणी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात जास्त दगडी कोळसा खाणी ह्या चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 41 पाहूयात. विनोबा भावे यांचा पवनार आश्रम कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विनोबा भावे यांचा पवनार आश्रम कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पवनार हा आश्रम वर्धा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. कोणत्या एका घटना दुरुस्तीने समाजवादी, धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द भारतीय सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, 42व्या घटना दुरुस्तीने समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द भारताच्या सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आले होते. पुढचा प्रश्न पाहूयात. देशाचं अंदाजपत्रक सर्वात प्रथम कोणत्या सभागृहामध्ये सादर करावे लागते? देशाचे अंदाजपत्रक सर्वात प्रथम कोणत्या सभागृहामध्ये सादर करावे लागते? तर लोकसभेमध्ये सर्वात प्रथम अंदाजपत्रक हे सादर करावे लागते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वात जास्त घटना दुरुस्त्या कोणत्या वर्षी झाल्या होत्या? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडील जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनी घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज क्वेश्चन्स ॲड केलेले आहेत, कारण येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता.